मंगलमूर्ती मोरया. सुमुख या बारा नावापैकी पहिल्या नावाचं चिंतन करूया. भगवंताला सुमुख असं का म्हटलं आहे? याचं कारण, सु याचा अर्थ सुंदर, ज्याचं मुख सुंदर आहे तो सुमुख. आता गणपती बाप्पांचं तर मुख हत्तीचं आहे आणि देह नराचा आहे, मग हत्तीच्या मुखाला सुंदर म्हणायचं का? याचं तात्पर्य असं आहे, इथं सुमुख जे म्हटलेलं आहे ना, त्याचा एक अर्थ असा होतो की गणपती बाप्पांचं हे बालरूप आहे आणि कोणत्याही बालरूपामध्ये आपल्याला मुख सुंदरच दिसतं, म्हणून प्रथम नाव सुमुख असं ठेवलेलं आहे. आपल्याकडं गोऱ्या रंगाला विशेष महत्त्व आहे, पण याच नावांमध्ये पुढं कपिल असं रंग सांगितलेला आहे. पण मग सुमुख म्हणता येईल का? तर येईल, कारण गणेशांचे अनेक रूपं आहेत आणि अनेक रूपामध्ये एक रूप गौरवर्णाचं आहे. शुक्लांबरधरम देवम शशिवर्ण चतुर्भुजम हे गणेशाचंच स्तवन आहे. त्याच्यात शशिवर्ण, शशी याचा अर्थ चंद्रमा, चंद्रमाची जी ज्योत्स्ना आहे गौरवर्णाची सुंदर अशी, त्या ज्योत्स्नेचा रंग श्री गणपती बाप्पांचा आहे आणि म्हणून सुद्धा ते सुमुख ठरतात. त्याचबरोबर आणि एक सुमुख अर्थ फार सुंदर आहे, तो म्हणजे भगवान श्री गणेश यांनी गणेश गीता सांगितलेली आहे. राजा वरेण्य आहे, त्या राजा वरेण्याला सुंदर अशी गणेश गीता भगवान सांगतात आणि त्या गीतेच्या प्रभावामुळं सुद्धा ते सुमुख ठरतात, कारण ही गीता सगळ्यांचा उद्धार करणारी आहे. त्या गीतेच्या श्रवणाने या वरेण्याचा उद्धार तर झालाच, पण त्या गीतेच्या श्रवणातून तुमचा आमचा सुद्धा उद्धार होणार आहे आणि त्यामुळं सुद्धा श्री गणेशांचं सुमुख हे नाव अत्यंत यथार्थ असं आहे. त्याचबरोबर त्या मुखाला पाहिल्यानंतर शिव आणि पार्वती यांच्या हृदयामध्ये आल्हाद निर्माण होतो, असं हे अद्भुत मुख आहे आणि म्हणून सुद्धा त्याला सुमुख असं म्हणायचं. शिवांनी ज्या वेळेला त्या गणेशाच्या मस्तकाला तोडलं आणि त्रिशूळ मारलं, त्यावेळेला त्यातून जे तेज प्रकट झालं ते तेज वरती चंद्रमंडळामध्ये गेलं आणि चंद्रमंडळातून पुन्हा ते तेज पुन्हा खाली उतरलं आणि ते गणेशांच्या मुखामध्ये, देहामध्ये प्रविष्ट झालं आणि त्यामुळं सुद्धा गणेशांच्या मुखावर ती चंद्रमाची सुंदर अशी आभा दिसते आणि म्हणून सुद्धा ते सुमुख ठरतात. मंगलमूर्ती मोरया.